ते आहेत, कुठल्या कुठल्या पक्षाचे आहेत हे जरा स्पष्टपणे नावासकट पक्षासकट जरा सांगा.
आता आदरणीय सगळं शरद पवार शरद पवार साहेबांनी जे सांगितलं, मुश्रीफांनाच भेटायचं तुम्ही, हे पासावळ झालेलं आहे. त्यांना पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, अध्यक्ष सगळ्या लोकांना माहिती आहे सगळं. प्रत्यक्षात भेट गेल्यानंतर बघूया, उद्या करूया, उद्या ते करूया, ते करूया, असं करत करत टोलत टोलत ते गेले, टोलत टोलत गेले. माझं आंदोलन म्हणजे सक्रिय आंदोलनामध्ये सगळ्या आपल्या लोकांना माहिती आहे. मी कुठल्याही एक रुपयाचं आंदोलन घे घेऊन मी आंदोलन केलेलं नाही, प्रामाणिकपणानं आंदोलन केलेलं आहे. पत्रकारांनीसुद्धा म्हणजे तुमचं काम कौतुक का करायचं वाटते, तुम्हीसुद्धा जया शिंदेचा चहा प्यायलेला नाही, काय नाही, संपूर्ण तुम्ही मला एवढं सहकार्य केलेलं आहे. आणि आज मला अपेक्षा होती की माझ्या पत्रकारांनी आज माझं सगळं काय असेल ते जीवना जीवनगाथा ही करावी आणि मला जास्तीत जास्त त्रास दिला असेल तर जास्त किंवा मला हसन मुश्रीफ साहेबांनी त्रास दिलेला आहे. आणि ते केव्हाही सांगून देत मला, त्यांच्या संगत मी बोल बोलायला तयार आहे. तुम्ही सांगेल त्या मला मी आम्ही हजर व्हायचं. गेलं की तिथं तीन हजार रुपये दिले की विषय मिटला. मग शेवटी पोरग्याचं घाटून सुद्धा त्यांनी ते करू शकलं नाही. त्यांच्या हातात होतं कुठल्या तरी कारखान्यामध्ये किडी बँकेमध्ये शिपाई म्हणून लावला असतो पोरग्याला तर माझा उदरनिर्वाह झाला असता. मी कोणाबद्दल वाईट बोलणार नाही, जे आहे घडलेलं ते मी घट सत्य बोलणार. तीस ते पस्तीस वर्षे मी ह्या पक्षामध्ये काम करतोय, प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे, एक रुपया कोणाचं खाल्लेला नाही. आणि कुणीही दाखवा मला. नंतर नंतर मला ह्या टायमाला आता आजच्या ह्या परिस्थिती मला छत्रपती श राजे हे आपले मालोजी राजे काय त्यांचं मी कुठलं काम केलं, काहीच काम केलेलं नाही. ते त्यांना कार्यकर्ता म्हणून त्यांना ते बरं वाटून त्यांनी मला ते नेहमी मला जेवी काय लागलं घरात सांगायचं, त्याप्रमाणे ते मला मदत करत आलेले आहेत. आणि आता काय पक्षामध्येच काय राहिलेलं नाही, पक्षांच्यामुळं पक्षामुळं माझं वाटोळं झालेलं नाही. पक्षाची कथा ती काही नेते मंडळी आहेत की स्वतःची घरं भरणार, स्वतःची पोरांची हे करणार, चाल करणार, त्यांच्यामुळं माझं नुकसान झालेलं आहे. नाहीतर मी शरद पवारला दोषी धरणार नाही, कारण शरद पवारला मी दोन तीन वेळा भेटून सांगितलेलं आहे. उद्या तसं सांगितलं बाबा अमुक अमुक बाबा महादेवराव महाडिक महादेवराव महाडिकांनी सुद्धा माझं कौतुक केले, जयू तू माझ्याजवळ असता असता तर तुला मी काय लागत ते दिलं असतं जयू. हे महाडिकांचं चांगलं बोलणं होतं, मी कुणाला महाडिक मालकांना महाडिकांना नाव ठेवलं नाही. आणि चंद्रकांत दादा पाटील भाजपचे आहेत, भाजपचे आहेत, कारण माझ्या मिशेच्या टायमाला ते घरात येऊन माझ्या अर्धा तास बसले, पोथ्यावर बसले होते. एक मला स्वाभिमान आहे. आणि तुम्हाला एवढं सांगतो की शिवसेनेमध्ये संजय पवार असतील, भाजपचे महेश जाधव असतील, अशोक देसाई असतील, ह्या लोकांनी मला पक्ष न बघता व मला माझ्या पोरग्याच्या काही देशासाठी मला त्यांनी मदत केलेली आहे. हे मी आज खरं सांगतो, तुम्हाला सांगतो सगळं.
आणि पवारसाहेबांची बहीण बहीण बहीणसुद्धा मला मानती फार, माईसुद्धा माईसुद्धा मला घरात गेली की मदत करतात. माईनं सगळं माहिती आहे. आता शेवटी पाणी पाणी ह्याच्याबद्दल गेलेलं आहे, तर सगळ्यात वाईट वाटतं ते पोरग्याचं वाईट वाटतं. मी कधी रडलेलं नाही पोरग्याबद्दल, कारण मी किती प्रेत झाली, मला काही वाटलं नाही. कारण रात्री दोन अडीच दोन अडीच साडेबारा इथनं पुढं अजिबात झोप लागत नाही. गेली सहा महिने मागतोय. माझ्या बारा दिवशीच्या परिस्थितीमध्ये बारा दिवशी परिस्थिती होती, काय कुठल्याही समाजमध्ये बारा दिवस घालायला लागतोय, कशाला खोटं बोलायचं. बाळासाहेब पाटील कराडचे सहकार मंत्री, ती माझी जिवलग मित्र, ज्योतिबा डोंगरापासून जिवलग मित्र, त्यांना ते कळालं आणि त्यांनी मला पैसे पाठवून दिले आणि मी ते कार्य केलं. नाही तर आता ह्या वर्ष साताला मी माझ्या भावातनी सगळ्यांनी सांगितलं मला त्यात काही इंटरेस्टिंग नाही आहे. पन्नास माणसं शंभर माणसं घालत नाही निकामायचं, मला इंटरेस्ट नाही. खरं की असला माझ्यासारखा कार्यकर्ता मी आज खोटं बोलणार नाही. कोण कार्यकर्ते असतील तिने आता ह्या भानगडीत पडू नये, कारण आता ही परिस्थिती तशी राहिलेली नाही.
एवढं वर्ष तुम्ही काम केले पक्षात.